तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की सध्या लग्नाचा सीझन चालू आहे आणि आपले जास्तीत जास्त व्हिडिओ लग्नाच्या पत्रिकेवर किंवा व्हिडिओवरच येणार आहेत. तर सर्वात आधी आपला जो आजचा टॉपिक आहे तो आहे लग्नपत्रिकेचा. सर्वात आधी तुम्हाला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जी काही PLP file मी तुम्हाला देणार ती ओपन करून घ्यायची आहे. आता सर्वात मेन प्रश्न राहणार आहे तुमचा की PLP file कशी डाउनलोड करायची. पण त्याआधी सांगते की जर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे. व्हॉट्सअपला मला नाव, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवायचं आहे. लगेच तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. आणि आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास चालूच आहे, जो की यूट्यूब चॅनललाच पूर्ण प्लेलिस्ट केली आहे मी. त्यामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप पहिल्या क्लासपासून सर्व व्हिडिओ बघू शकता आणि फ्रीमध्ये ग्राफिक डिझाईन शिकू शकता. सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला PLP file open करून घ्यायची. PLP file open केल्यानंतर सर्व गोष्टी तुम्हाला ज्या असतील त्या अशा लॉक भेटून जातील. ओके, आता याला सांगते तुम्हाला की कशी क्रिएट केली आहे, जेणेकरून तुम्हाला पण जेव्हा नवीन करायची असेल तेव्हा समजून जाईल काय काय गोष्टी ॲड कराव्या लागतील. सर्वात आधी एक बॅकग्राऊंड घेतलं मी, हे पिंटरेस्टवरून घेतलं, एक फ्लावरचं बॅकग्राऊंड, जसं की ओपन करून दाखवते. हे बॅकग्राऊंड आहे, पण मला पिक्सार्टमधून ब्लर केलं आहे, जे की बॅकग्राऊंड ॲड केलं, पण मी तुम्हाला डायरेक्टली ते पण देणार आहे आणि जसं रिअलमध्ये आहे हे पण देणार आहे. जसं तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मी एक शेप ॲड केला. हा शेप ॲड केल्यानंतर हा शेप तुम्हाला PLP फाईलमध्ये भेटून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी काही गोष्टी ॲड केल्या, जसं की मी जे एक केलं आहे बघा, हे जे गोष्टी येतात ते मी पिंटरेस्टवरूनच घेतले आहेत. ठीक आहे, तर जे काही भाषेची जी PNG photo आहे ते घेतला आणि त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह वगैरे करून ते ॲड केलं एवढं प्रॉपर ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर आपण केलं आहे स्टारवरती गणपती बाप्पाचा फोटो ॲड, याची PNG आहे ती तुम्हाला PLP फाईलमध्येच भेटून जाईल. जसं की मी ते अनलॉक करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, जी PLP file आहे, एक मिनिट वरती सरकली, ते आपण हे लॉक करून घेऊ आधी तर. आणि जे काही गणपती बाप्पाचा फोटो आहे तो आपण इथून खालच्या साईडला ओढून घेऊ. इथे अशा टाईपमध्ये इथं घेतलाय, ते वरच्या साईडला गेला होता, कारण की हे जे काही बॅकग्राऊंड आहे हे मी तुम्हाला देणार, म्हणजे मला वाटलं ही काही गरज नाही लागणार, पण तुम्हाला जर असं ठेवा वाटली ठेवा, असं ठेवा बॅकग्राऊंड, किंवा मग याला ब्लर जरी यूज केलं तरी चालेल. आपण ब्लरच राहू देऊ सध्या, आणि लॉक करून घेऊ. त्यानंतर आपण ॲड केलं आहे फ्लावर्सची PNG. इथे फ्लावर्सची PNG add केली, बघू शकता. इथे फ्लावरची PNG add केली आणि त्याचीच कॉपी घेतली दुसरी एक PNG, ती इकडच्या साईडला ॲड केली. अशा प्रकारे आपण एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर आपण काही जे डमरूचे फोटो वगैरे आहेत ते घेतले आपण, हे पण तुम्हाला आपले PLP फाईलमध्ये भेटून जातील आणि त्याची पण एक कॉपी करून दोन्ही साईडला दोन ॲड केले. सर्वात तुम्हाला काय करायचं, टेक्स्टिंग टाईप करून घ्यायचे आधी, पूर्ण जे नाव वगैरे ते टाईप करून घ्यायचे, नंतर ह्या सगळ्या गोष्टी ॲड करायचे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठे कुठे जागा रिकामी आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कुठे कुठे काय काय गोष्टी ॲड करायच्या. जसं की मी तुम्हाला दाखवते, मी ते पूर्ण जे काही नावं आहेत आपले, ठीक आहे, नवीन मुला मुलीचं किंवा विवाहस्थळ वगैरे जे काही नावं आहेत ते तुम्हाला ॲड करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की जेवढा खाली स्पेस होता तिथे मी काय काय गोष्टी कव्हर केल्या आहेत. तर ओके, तर अशा प्रकारे जे काही विवाहस्थळ आहे, नंतर जे काही नाव आहेत, सगळी फॅमिली इन्फॉर्मेशन ती पूर्ण आपण जी काही आहे ती ओपन करून घेतली अशा टाईपमध्ये. आता जे मुलाचं नाव आहे ते पण आपल्याला इथून ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे पण सर्व गोष्टी आपण ॲड केल्या. आता जे काही आपल्याला याच्या खाली लाईन्स टाकायच्या, ठीक आहे. नाव इन्फॉर्मेशन संपल्यानंतर काही लाईन्स टाकावं लागतात आपल्याला, ते आपण लाईन्स टाकणार आहे. जसं की इथून ही गोष्टी आहेत, आपण ही पण आपण अनलॉक करायची आहे. अनलॉक करू, सॉरी अनलॉक नाही, ओपन करून घ्यायची आपल्याला त्या गोष्टी हाईड आहेत तर. ओके, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हे सर्व इथून परफेक्ट होईल जाईल. आता त्यानंतर काय करायचं, जे काही विवाहस्थळ आहे, विवाहस्थळाच्या बॅकला आपल्याला एक पट्टी टाकावी लागेल, जेणेकरून जे विवाहस्थळ आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसून जाईल. जसं की आपण हे बॉर्डर ॲड केले, त्याला विवाहस्थळाची जी काही पट्टी आहे ती ॲड केली आहे. त्यानंतर आपण ॲड केले की ते खालच्या साईडला ही एक पट्टी. ओके, अशा टाईपमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर आपण जे बाशिंग वगैरे आणि जे फ्लावर्स आहेत ते ॲड केलं. कारण कसं आहे, तर मी जर तुम्हाला हे लॉक करून अनलॉक करून, सॉरी, हे जर तुम्हाला हाईड करून दाखवले मी तर गोष्टी समजतील. आता इथे एवढ्या गोष्टी मी पूर्ण टेक्स्टिंग ॲड केला आणि त्यानंतर काय करणार, आता इथे बघू शकता वरच्या साईडला खाली स्पेस आहे, त्यानंतर इथे खाली स्पेस आहे, इथे खाली स्पेस आहे. त्यानंतर मी ते फ्लावर्स ॲड केले, जेणेकरून जे काही गोष्टी आहेत, जे काही पूर्ण जागा रिकामी आहे ती पूर्ण कव्हर होऊन जाईल त्यामध्ये, म्हणजे स्पेस कुठेच वाटणार नाही मोकळे मोकळे पत्रिकेमध्ये. अशा टाईपमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्या आहेत, इथे बघू शकता. आणि हे सर्व गोष्टी अशा प्रकारे आपली पत्रिका पण तयार झाली. तर हार्टचे काही मी हे केले ॲड, तर हार्टचं काही तुम्हाला दिसत असेल इथे बॅकग्राऊंडला थोडं थोडं गोष्टी म्हणजे हलकंसं दिसतं, पण एक चांगला इफेक्ट होतो त्यामुळे बघू शकता. अशा टाईपमध्ये जर मी ॲड केलं तर अशा टाईपमध्ये त्या हार्टचे पण आपल्याला बघायला भेटून जाईल. ओके, एवढ्या टाईपमध्ये केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता जर तुम्हाला अशी ठेवायची पत्रिका तर असे पण ठेवू शकता, किंवा जर तुम्ही याला पण जर तुम्ही अनहाईड केलं तर अशा टाईपमध्ये तुम्हाला गोष्टी भेटून जाईल, म्हणजे ब्लर बॅकग्राऊंड एक तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून जाईल. तर मी तुम्हाला ऑलरेडी ऑप्शनमध्ये दिलं आहे, जर तुम्हाला असं वाटलं तर असं ब्लरमध्ये यूज करा, किंवा तुम्ही ही गोष्ट जरी ऑन करून ठेवली तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही ही लेअर पण. तर अशा प्रकारची ही पत्रिका होती. यामध्ये तुम्हाला लोगो जो काय ॲड करायचा तो करून घ्यायचा तुमचा, काय प्रश्न नाही. आणि एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की हे जे शुभविवाह नाव आहे ते मी कसं तयार केलं ते सांगून देते एक शॉर्टकटमध्ये. तसं तर आपल्या ग्राफिक डिझाईनच्या क्लासमध्ये मी सांगितलंच आहे की एका टेक्स्ट एक जी लाईन असते त्यामध्ये वेगवेगळे टेक्स्ट कलर कसे यूज करायचे. सर्वात आधी काय करायचं, जी काही आपली लाईन्स आहे शुभविवाहाची ती क्लिक करून घ्यायची. तर हे जे इन्फिनिटी फॉन्ट आहे, ठीक आहे, इन्फिनिटी फॉन्ट आहे त्यामध्ये त्यानंतर काय करायचं, इथे काही जे काही नाव आहे, ठीक आहे, जे जे नाव आपल्याला म्हणजे स्टार्टिंगला मी काय केलं SA SAU, okay, एवढं घेतल्यानंतर बघू शकता इथे ते शू म्हणून एवढं सिलेक्ट झालं. अशा टाईपमध्ये तुम्ही एक एक शब्द घ्यायचा आहे. जसं इथे घेतला BA म्हणजे भ, ओके, त्यानंतर घेतला इथून घेतला बघा AIV म्हणजे काय ते V. अशा टाईपमध्ये जर तुम्ही एक एक गोष्ट घेतली, इथून परत A select करायचा, अशा टाईपमध्ये तुम्ही एक एक कलर जे काही कलर टेक्स्ट आहे ते तुम्ही चेंज करू शकता आणि युनिकमध्ये पण हे नाव दिसून जाते. ओके, त्यानंतर एक प्रश्न राहिला की ही PLP file तुम्हाला कशी भेटणार, तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि खाली टाकायचे तुम्हाला वेडिंग PLP, म्हणजे जे काही व्हिडिओ पाहतात त्याचं मला स्क्रीनशॉट टाकायचं, जेणेकरून मला समजेल की कोणत्या व्हिडिओची तुम्हाला PLP file पाहिजे. लगेच तुमच्या व्हॉट्सअपला एक PLP फाईलची फाईल भेटून जाईल आणि ती तुम्ही फ्रीमध्ये तिथून डाउनलोड करू शकता आणि त्याला कुठलाही पासवर्ड नाही, विदाऊट पासवर्ड तुम्ही ती फाईल डाउनलोड करायची. ओके, त्यानंतर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरी पण कमेंट करा आणि काही गोष्टी नसतील आवडल्या त्या पण कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि सोबत इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, टेलिग्रामला जॉईन करून घ्या. इन्स्टाला आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि टेलिग्रामला सुद्धा मटेरियल अपलोड करत असतो. आता राहिला एक महत्त्वाचा प्रश्न की जे काही फॉन्ट आहेत ते कोणते कोणते यूज केले. तर बघा, जे भाग्यश्री आणि शैलेश नाव आहे त्याला आपण श्रीलिपीचा फॉन्ट यूज केला. श्रीलिपी फॉन्ट कोणता तर मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, रिसेंटली फॉन्टमध्ये एक हे बघा, जसं की मी हे शैलेश नाव केलं आहे क्लिक आणि इथे फॉन्टवर क्लिक केला आणि माय फॉन्टवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे काही श्रीलिपीचा फॉन्ट आहे, हे बघा 711 0711 हा जो फॉन्ट आहे हा तुम्हाला गुगलवर भेटून जाईल, तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जे काही शुभविवाहाचं आहे ते इन्फिनिटी 15 आहे. तर तुम्ही अशा टाईपमध्ये जे काही फॉन्ट आहे ते पण तुम्ही इथून यूज करू शकता. ओके, आता त्यानंतर राहिलं जे काही हे फॉन्ट यूज केले मी घरच्यांच्या इन्फॉर्मेशनसाठी, फॅमिली इन्फॉर्मेशनसाठी, तर ते याचे अनेक देवनागरीचा फॉन्ट आहे, ठीक आहे. ते पण तुम्ही इझिली तुम्हाला गुगल फॉन्टला भेटून जातील. तुम्ही बघायचं जे काही लाईट किंवा मीडियम किंवा रेग्युलर जे काही फॉन्ट तुम्हाला चांगला वाटेल ते तुम्ही इथून ॲड करू शकता. अशा प्रकारे ही पत्रिका झाली आहे. पत्रिका आवडली असेल तर नक्कीच लाईक करायचे, कमेंट करायचे आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर्सची फॅमिली कंप्लीट करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.